आक्या, अय आक्या,
काय रे?
अरे चालय बाबा, लय उशीर झालाय आज,
आला आला आला, थांब थांब.
अंधारा पडला एक तर.
काय रे?
अरे तू इकडून कस काय आला भाऊ? तू तर माझ्या माग होता ना.
अरे काय सांगू भाऊ, ते तिकडलं बारा फुटलं, ते बारा दाबून तिकून आलो, तिकून रस्ता होता म्हणून तिकून यावा.
अरे इकडून रस्ता होता, माझ्या मागे यायचं ना भाऊ, इकडून चांगला रस्ता होता.
आता मी डायरेक्ट तिकून आला, आता तू दिसला नाही तिथं मध्ये मला, मी डायरेक्ट त्या रस्त्याने आलो.
अरे चाल चाल भाऊ चाल, आता काय लय अंधार पडलेला आहे, लवकर लय लांब जाणं आहे आपल्याला.
हा ना, चलो चल चल.
त्यांचे एवढे फोन असतात की तुला काय सांगू.
आता काय तुला काय सांगू भाऊ, ते लवकर सकाळी जायचं, चल भाऊ लवकर.
ए भाऊ लय उशीर झाला भाऊ, चल लवकर चल
मग काय हो,
लवकर, लय उशीर झाला भाऊ.
चला.
अरे गाडी चालू आहे ना रे?
काय रे, काय झालं रे?
काय सकाळी पेट्रोल टाकलं होतं राव,
काय झालं रे? चल बरं बाजूला.
काय माहिती.
काय प्रॉब्लेम झाला रे गाडीला?
अरे मला वाटतं शंभर टक्के कोणतरी पेट्रोल काढलं राव इथं. एक काम करा आक्या, ही गाडी काय करू आपण मालकाची इथं लावून देऊ, तुम्हाला घरी सोड.
हा
एक तर लय उशीर झाला, लय बाय अंधार झाला नाही. तू एक काम कर, हे इथं लावून दे गाडी मालकाची इथं.
चल बरं. प्रॉब्लेम झाला तुझ्या गाडीला?
अरे इथं कुठं लावतो?
अरे मालका घरी ना जवळच आहे ना, त्याला मी फोन लावून सांगतो मालकाला गाडी येईल म्हणून, तू टेन्शन नाही घेऊ. हा अरे हा चल गाडी,
हा ती गाडी लॉक करून घे. चल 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 पटकन.
चल लवकर. वैशी तेच गाडी कस का बंद पडली रे? कधी बंद पडत नाही अचानक.
काय माहिती भाऊ आता काय झालं का, नक्की कोणीतरी पेट्रोल चोरलं राव तिच्यातून.
नाही रे, पेट्रोल तुम्ही कोण चोरू शकतो, पण अचानक कस का बंद पडली?
काय माहिती आता, काय सांगताच नाही यायचं भाऊ आपल्याला.
हा ना, आज खूप टाइम झाला तर घरून पण खूप फोन येऊ राहिला आपल्याला.
ते मालकाचं मन भरतच भाऊ, केवढं बी काम केलं त्याला काय कमीच आहे भाऊ.
हा ते आहे म्हणतो बरोबर आहे.
अरे आका थांब रे पाच मिनिटं, लगेच थांबून थोडं पाच मिनिटं.
काय रे, काय आलं? बरं बरं, साईडला का तुम्ही गाडी? ए चला उशीर देस लवकर, एक तर लय उशीर झाला, घरचे बोलतील.
आवर लावलं, चल चल चल
चल लवकर. बैस तू गाडी चालू, म्हणलं थंडी वाजू राहिली.
बस खरं
आज ये हाफ शर्ट घातलेलं, थंडी वाजू राहिली, चालू तू चल.
चल चल चल.
अरे आकाश बर झालं भाऊ, आज थोडा नाही का पैसे वाढून दिले मालकाने भाऊ. मला आहे ना पोरांची फी भरायची होती शाळेला.
हा. अरे बाप, काय रे?
अरे आक्या, अरे कोणतरी गाडी खाली आलं रे.
कोण गाडी खाली आलंय?
अरे एक माणूस होता, कोणतरी गाडी खाली आलं रे.
कोणचा माणूस? अय, येडे बिडे झालं काय? कोणचा माणूस आलाय?
अरे आक्या त्या पाय तो माणूस, आक्या माणूस.
कुठे आहे? कुठे चाललाय येड्या? अय
अय भाऊ, अय काय झालं? अय भाऊ, भाऊ लागलं नाही ना तुला? अय भाऊ लागलं नाही ना? अय भाऊ उठाय. अय अरे लागलं नाही ना तुला? अय भाऊ, भाऊ सॉरी बर काय भाऊ, बर काय तुला लागलं नाही ना भाऊ? चल तुला दवाखान्यात नेतो मी. चल ना, चल ना.
अय सिद्ध्या, इकडे का करू राहिलाय तू? अय अय पागल बिगल झालं काय?
अय चल. अय काय रे?
कुठं कोण माणूस दुसरं कुठे पळून राहिलाय तू?
आक्या इथं आत्ता माणूस होता.
कोणचा माणूस? चल तू घरी.
आक्या इथं माणूस, आक्या मा अरे आक्या तो माणूस,
अरे चल तू घरी. पैसे तू पहिले पैसे पहिले बस गाडीवर. अरे तू पैसे, तू सांगतो बस रस्त्याने, चल लवकर.
अरे आक्या, आक्या तो माणूस होता आक्या.
अरे तू तू चल लवकर, तू रस्त्याने सांगतो.
कुठला रस्ता, कुठली वळण, कसला हा अंधार.